बायकोचं कर्ज फेडण्यासाठी नवऱ्यानं स्वतःचं घर विकलं, तरीही ती कर्जच करायची. अखेर नवऱ्यानं जाब विचारलं की तू कर्ज काढून पैसे कुणाला देते? पण बायकोनं भांडण काढलं आणि अर्ध्या रात्री घडला रक्तरंजित थरार. नेमकं काय घडलं आणि कशासाठी, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. ऐतिहासिक नगरी असणारी कोल्हापूर शहर, जिथं बऱ्यापैकी लोकांच्या हाताला काम असल्यानं त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीनं चालतो. पण महालक्ष्मी परिसरात राहणारे परशुराम पवार यांच्या परिवारामध्ये चौघेही कमावणारे असूनही मोठे कर्जबाजारी झाले होते. त्यामुळे कुटुंबाचे प्रमुख असणारे परशुराम पवार यांच्यावर राहते घर विकण्याची वेळ आली. त्यामुळे त्यांना भाड्याच्या घरात राहावे लागलं. पण ही वेळ कुणामुळे आली, त्यामागे नेमकं काय गूढ होतं, याची चर्चा केली तर घराची आबरू जाईल म्हणून त्यांनी कधीच विचारणा केली नाही. पण या झाकून ठेवण्याच्या प्रकाराचा एवढा मोठा स्फोट होईल याची कल्पना कोणालाच आली नव्हती. मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट रात्रीचे 12 वाजून गेलेले आणि परशुराम पवार यांच्या घरात पत्नी अस्मितेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. पती परशुराम पवार यांनीच करवीर पोलिसांना फोन करून याची खबर दिली आणि त्यांच्या रूमचा दरवाजा त्यांनी उघडला आणि मग त्यांच्या मुलांना समजलं की आईचा खून झाला आहे. परशुराम पवार, वय 45, राहणार कळंबा, सध्या महालक्ष्मी नगर, कोल्हापूर. हे आपल्या पत्नी आणि दोन मुलासह राहतात. दोन्ही मुले मोठे झाल्याने ते देखील कमवतात. तर पत्नी अस्मिता घरी बसूनच शिवणकाम करायची आणि पती परशुराम पवार हे एका फाउंड्रीमध्ये काम करायचे. त्यामुळे घरामध्ये उत्पन्नाची बाजू चांगली होती. मात्र पत्नी अस्मिताने चुकीचा मार्ग अवलंबला. तिनं स्थानिक लोकांकडून लाखो रुपयाचं कर्ज घेतलं, पण हे कर्ज घेऊन काय केलं याची कोणतीही माहिती नवऱ्याला दिली नव्हती. तरीही हे कर्ज फेडण्यासाठी परशुराम पवार यांनी स्वतःचे घर विकले आणि कर्ज फेडले. घर विकून हे कुटुंब महालक्ष्मी नगरमध्ये भाड्याने खोली करून राहू लागलं. पती परशुरामला वाटले की आता तरी किमान बायको सुधारेल, पण तिने अजूनही मुलाच्या नावे 2 लाख रुपयाचे कर्ज उचलले आणि हे देखील नवऱ्याला माहीत होऊ दिलं नाही. अखेर हप्ते तटले आणि फायनान्सवाले घरी आले तेव्हा या कर्जाची स्टोरी नवऱ्याला समजली आणि ही समजताच नवऱ्याच्या पायाखालची वाळू सरकली. नवऱ्याने अनेक वेळा अस्मिताला विचारले की कर्ज काढून पैसे कुणाला दिले, मात्र ती फक्त म्हणायची की मला माहीत नाही. या उत्तराने नवरा परशुराम पवार हा वैतागून गेला होता आणि घरात यासाठी जोराचं भांडण देखील झालं. हे भांडण मुलांनी कसंबसं मिटवलं, पण रात्री आपल्या रूममध्ये गेल्यावर पुन्हा या दोघांचा विषय कर्जाचा निघाला आणि विपरीत घडलं. नवरा परशुराम याच्या डोक्यातील रागाने रौद्र रूप धारण केलं आणि थेट त्यानं पत्नी अस्मिताचा गळा दाबला. पण जीव जाईना म्हणून त्यांनी किचनमधला चाकू घेतला आणि तिचा गळा चिरून टाकला. काही क्षणातच अस्मिता रक्ताच्या थारोळ्यात पडली. यानंतर पती परशुराम याने पत्नीच्या मृतदेहाजवळच बसून करवीर पोलिसांना फोन लावला आणि याची खबर दिली. करवीर पोलीस घटनास्थळी दाखल होताच नवरा परशुराम पवार याला अटक केली. मात्र पत्नी अस्मिताने लाखो रुपयाचे कर्ज घेऊन पैसे कुणाला दिलंय हे सांगत नसेल तर घरामध्ये आर्थिक मेळ नसल्याने हा खून झाला हे नक्की. अशा वैचारिकतेमुळे संपूर्ण सुखी कुटुंब उद्ध्वस्त झालं हे नक्की.